मदन एक ऑटोचालक होता आणि त्याच्यावर त्याच्या घराची उपजीविका अवलंबून होती. एके दिवशी तो ऑटो घेऊन कुठेतरी जात असताना अचानक ट्रॅफिक पोलिसांनी त्याला अडवलं आणि म्हणाले, "तू वाहतूक नियमांचे उल्लंघन केले आहेस. तुला दंड भरावा लागेल." मदनने आश्चर्याने विचारलं की, "मी कोणत्या नियमाला तोडलं आहे?" पोलिसांनी उत्तर दिलं, "एकतरी दंड भरा, नाहीतर आमच्यासोबत ठाण्याला चला." पोलीस ठाण्याचं नाव ऐकताच मदनला मदनला आशेचा किरण दिसला. तो म्हणाला, "मला काहीच हरकत नाही. मला ठाण्यात घेऊन चला." त्याची पत्नी कविता दोन दिवसांपूर्वीच त्या ठाण्यात इन्स्पेक्टर म्हणून रुजू झाली होती. मदनने कविताला शिकवण्यासाठी आणि तिला इन्स्पेक्टर बनवण्यासाठी ऑटो चालवत अपार मेहनत घेतली होती. त्यामुळे त्याला खात्री होती की कविता त्याची मदत करेल आणि पोलिसांना विचारेल की त्याने नक्की कोणता नियम मोडला आहे. ठाण्यात पोहोचल्यावर मदनला एका खुर्चीवर बसवलं गेलं. त्याचवेळी इन्स्पेक्टर कविता फोनवर कोणाला तरी रागाने झापत होती. "माझ्या नावाचा गैरफायदा घेऊ नका. मी मेहनतीने हे पद मिळवलं आहे. पुन्हा माझ्याकडून अशी अपेक्षा ठेवू नका." हे बोलून ती बाहेर आली आणि शिपायाला विचारलं, "याला का पकडलंय?" शिपायानं उत्तर दिलं, "याने वाहतूक नियम तोडले आहेत आणि दंड भरायला नकारही देत आहे." मदन कविताकडे आशेने पाहू लागला. पण कविता कठोर आवाजात म्हणाली, "जर याने दंड भरला नाही तर याची ऑटो जप्त करा आणि याला इथून हाकलून लावून द्या." हे ऐकून मदन आश्चर्यचकित झाला. ज्या ऑटोमधून कमावून त्याने कविताला शिकवलं आणि तिला इन्स्पेक्टर बनवलं, तीच आज त्या ऑटोची त्याची रोजीरोटी हिसकावून घेत होती. कविताने हवालदाराला आदेश दिला, "याला इथून हाकलून द्या. बाहेर काढा. याची ऑटो जप्त करा. जर याला त्याची ऑटो हवी असेल तर उद्या कोर्टात येऊन सोडवून घेऊन घ्यावी." मदनच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो निराश होऊन जड पावलाने तिथून घरी निघाला. घरी पोचल्यावर त्याने आपल्या म्हाताऱ्या आईला सगळी काही हकीकत सांगितली. "आई, कविता इतकी बदलली आहे की तिने मला ओळखायला सुद्धा नकार दिला. तिने माझी ऑटो जप्त करून घेतली, ज्या ऑटोमुळे ती आज डी एस पी बनली होती." आईने दुःख सु दुःख सुखाने आठवण करून दिली की, "बाळा, तुला आठवतंय का, लग्नाच्या काही दिवसातच कविताने सांगितले होते की तिला पुढे शिकायचं आहे आणि आपल्याला तिचा खर्च उचलावा लागेल. तेव्हा तिने आपल्यावर जबरदस्ती केली होती आणि आपण खूपच अडचणीतूनही तिला शिकवलं. पण आज ती आपल्यालाच विसरली." मदनचा सहा वर्षाचा मुलगा आपल्या आजीबरोबरच जास्त वेळ घालवायचा.
कारण त्याची आई कायम कामातच व्यस्त असायची. तो आईपासून दुरावलेला होता आणि कायम आजीसोबतच खेळायचा, तिच्या कुशीतच झोपायचा. कविताला सरकारी क्वार्टर मिळाली होती, त्यामुळे ती तिथेच राहत होती आणि घरी खूप कमी यायची. दुसऱ्या दिवशी कविता वाट पाहत राहिली की मदन येईल आणि ऑटो सोडवण्यासाठी कोर्टाची कागदपत्रे आणेल. पण मदन तिथे गेलाच नाही. कविता संतापाने थेट आपल्या पती मदनच्या घरी पोहोचली. तिने पाहिलं की मदन आपल्या आईच्या केसांमध्ये तेल लावत होता. आणि त्याचा मुलगा बाजूला खेळत होता. कोणाचंही मुलाकडे विशेष लक्ष नव्हते. पण तो आनंदी होता आणि मस्त खेळत होता. कविता रागाने म्हणाली, तू इथे आरामात बसलास आणि अजूनही ऑटो सोडवायला गेला नाहीस? मदन काहीच बोलला नाही, फक्त शांतपणे बसून राहिला. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच उदासी होती, जणू त्याने सगळं काही गमावलं होतं. कविता आपल्या नवऱ्यावर आणि सासूवर ओरडू लागली, तुम्हाला मुलाला सांभाळता येत नाही का? असं कोणी मुलाची काळजी घेतं का? त्याला काही झालं असतं तर? तर जबाबदार कोण असेल? मदनने कविताकडे पाहिले आणि शांत स्वरात म्हणाला, तू काय बोलत आहेस? आम्हाला मुलाची काळजी घेता येत नाही का? त्याचा जन्म झाल्यापासून ते आजपर्यंत आईनेच त्याला वाढवलं आहे आणि तिने नीट माहीत आहे की बाळाची काळजी कशी घ्यायची. उलट याबाबत तू काही बोलली नाहीस किंवा बोलणं टाळलंस तर बरं होईल. मदनचं बोलणं ऐकून कविता अजूनच भडकली आणि म्हणाली की तू ऑटो घ्यायला का आला नाहीस? मी सगळं नीट ठरवून ठेवलं होतं, पण तरीही तू वेळेवर पोहोचायला पोहोचला नाहीस. मदनने एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाला, जर तुला इतकी काळजी होती तर त्या दिवशी थेट ठाण्यात जाऊन सांगायचं का की नाही माझी ऑटो जप्त करू नका म्हणून? तू मोठ्या अधिकारावर आहेस. सत्य शोधू शकतेस. पण तुला कदाचित वाटलं असेल की मी तुझ्या वर्दीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतोय, पण मी काहीच चुकीचं केलं नव्हतं. हे ऐकताच कविता संतापाने ओरडली, तुमच्यासारखे गावठी लोकांना काय कळणार ड्युटी कशी केली जाते? तुम्ही मुलांची नीट काळजीही घेऊ शकत नाहीत. इतकं बोलून तिने आपल्या मुलाचा हात धरला आणि त्याला खोलीत नेलं. तिथे जाऊन तिने मुलाचे सगळे कपडे आणि सामान भरायला सुरुवात केली आणि संतापाने म्हणाली, मला तुमच्यासारख्या गावरान माणसांसोबत राहायचंच नाही. मी किती दिवस तुमची बडबड ऐकत राहायचं? मदनने शांतपणे उत्तर दिलं, तुला जे योग्य वाटते ते तू कर. मी काही अडवणार नाही. पण त्याचा सहा वर्षाचा मुलगा रडू लागला आणि आपल्या आजीकडे पाहून म्हणाला, मला आईबरोबर नाही जायचं. मी बाबा आणि आजीबरोबरच राहणार. मुलाच्या या बोलण्यानेही कविता थांबली नाही. तिने त्याचा हात ओढला आणि जबरदस्तीने त्याला सरकारी क्वार्टरमध्ये घेऊन गेली. ही गोष्ट कविताच्या आईवडिलांनाही समजली तेव्हा त्यांनी तिला खूप सुनावलं. पण कविता आपल्या वर्दीच्या गर्वात होती. ती म्हणाली की मला कुणाशीही काहीही घेणं देणं नाही. ही गोष्ट ऐकून तिच्या आईवडिलांना फार दुःख झालं आणि त्यांनी तिला बोलण्याचंच बंद केलं. भाऊही तिला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्यालाही ती अपशब्द बोलत होती. हळूहळू कविता सगळ्यांपासून दुरावत गेली. तिने आपल्या मुलाची काळजी घेण्यासाठी एक नोकराणी ठेवली होती. एके दिवशी दुपारी नोकराणी मुलाला बाजारात घेऊन गेली होती. त्याचवेळी मदनची आईही तिथे काही खरेदीसाठी आली होती. त्याच वेळेला तिथे खरेदीसाठी त्याची आजी म्हणजेच मदनची आईसुद्धा आली होती. तिला पाहताच मुलगा धावत तिच्याकडे गेला आणि तिला मिठी मारली. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. तो रडत म्हणाला, आई, मला तुझ्याबरोबरच राहायचं आहे. मला आईबरोबर नाही जायचं. आई एका घाण काकाबरोबर राहते आणि ते दोघेही मला मारतात. मदनची आई घाबरली आणि म्हणाली, बाळा, तू हे काय बोलत आहेस? तुझी आई कोणत्या घाणेरड्या काकांबरोबर राहतेस? मुलाने उत्तर दिलं, आईच्या घरी दररोज एक काका कधी कधी सुट्टीच्या दिवशी पूर्ण दिवस राहतात आणि रोज संध्याकाळी तर नक्कीच येतात. जर मी झोपलो नाही तर आई आणि ते काका मला बेदम मारतात. म्हणून मी आता झोपेचे नाटक करतो. जेव्हा ते दोघे एकत्र असतात तेव्हा खूप वेगळ्या गप्पा मारतात आणि मोठ्याने हसतात. हे सगळं पाहून मला खूप वाईट वाटते. आजी, मला आता आईकडे राहायचं नाही. इतक्या इतक्यात नोकराणी मुलाला शोधत तेथे आली. तिने पाहिलं की तो आपल्या आजीला बिलगलेला होता. ती पटकन त्याचा हात धरून त्याला ओढू लागली. पण मुलगा रडत म्हणाला, मला आईकडे जायचं नाही. मला बाबा आणि आजीबरोबरच राहायचं आहे. मदनच्या आईने नोकराणीला सांगितले की काही हरकत नाही. तू निवांत तुझी खरेदी करून घे. तोपर्यंत मी थोडा वेळ माझ्या नातवासोबतच बसते. तिच्या मनात आलं की तिने नातवाला घरी नेलं पाहिजे, पण ती असहाय्य होती. नोकराणीने स्पष्ट सांगितले होते की माझ्या मालकीणबाईंनी मला आदेश दिले आहेत की हा मुलगा त्याच्या घराशिवाय कुठेही जाऊ नये. आजी आपल्या नातवाला समजावत म्हणाली की बाळा, आतासाठी तुला आईकडेच राहावे लागेल, पण लवकरच आम्ही तुला आपल्या घरी घेऊन येऊ. हे बोलून तिने मुलाला समजावलं आणि त्याला नोकराणीबरोबर पाठवलं. मात्र ती घरी परतल्यावरही अस्वस्थ होती. नातवाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तिच्या मनात सतत फिरत होत्या. त्यांची सून इतक्या खालच्या पातळीला जाईल असा त्यांनी कधीही स्वप्नातही विचार केला नव्हता.
तिला हे सर्व मदनला सांगायचं नव्हतं. पण शेवटी तिने सगळी काही गोष्ट त्याला सांगितलीच. ती म्हणाली की, मदन, आज बाजारात माझी बाळासोबत भेट झाली. त्याने सांगितलं की त्याच्या घरी एक परका माणूस येतो. रोज येतो, त्याला ओरडतो आणि मारतोसुद्धा. मदन हे ऐकूनच हादरला. त्याने ठरवलं की स्वतःच जाऊन सत्य पाहायचं. सुट्टीच्या दिवशी मदन आणि त्याची आई कोणालाही न सांगता ते कविताच्या सरकारी क्वार्टरवरती पोहोचले. मदनने दाराची बेल वाजवली. आता कविता नुकतीच झोपेतून उठली होती. तिने दार उघडले आणि मदनला पाहून गडबडली. ती संतापाने म्हणाली, तुम्ही इथे काय करताय? मदनच्या आईने तिला उत्तर दिलं, आम्ही आमच्या सुनेला आणि नातवाला भेटायला आलोय. यात काही चुकीचं आहे का? कविता काहीच बोलली नाही. मदन सरळ आत घरात शिरला. पण समोर त्याने जे काही पाहिले ते बघून त्याचा संताप अनावर झाला. एक तरुण माणसाला बेडवरती लोळताना पाहून त्याचं रक्त खळबळलं. बाजूला त्याचा मुलगा झोपला होता. मदन संतापाने थरथर कापू लागला. त्याने रागाने कविताला एक जोरदार थप्पड मारली. कविता चिडून ओरडली. तिने त्या माणसाकडे पाहून म्हटलं की, हे बघ तो माझा निकम्मा गावंढळ नवरा मदन. हे ऐकताच मदन आणखीन तापला. पण त्याच्या आईने त्याला सावरलं आणि म्हणाली की, बाळा, दीर्घ श्वास घे. मदनने आपल्या मुलाला उचललं आणि म्हणाला की, यासाठीच तू इथे राहतोस? तो तरुण माणूस दुसरा कोणी नसून कविताचा वरिष्ठ अधिकारी होता, जिच्यासोबत तिचे ट्रेनिंगच्या वेळीपासूनच अनैतिक संबंध होते. आता जेव्हा सगळं उघडं झालं तेव्हा कविताने थेट सांगितलं, बरं झालं की तुम्ही स्वतःच घेऊन येऊन सगळं पाहिलं. आता मला तुमच्यासारख्या गावंढळ माणसांशी काहीही संबंध ठेवायचे नाही. आजपासून मला तुमचा चेहराही बघायचा नाही. मदन आपल्या मुलाला घेऊन निघाला. त्याची आईही शांतपणे निघून जाणार होती, पण अचानक कविताने त्याला तिला थांबवलं. जाता जाता हेही करून जा, मी आधीच घटस्फोटाची कागदपत्रे तयार करून ठेवली आहेत. याच्यावर काही सह्या करून टाका. मदनने काही न बोलता ते कागद उचलले आणि त्यावर काही सही केली आणि मुलाला घेऊन तो तेथून निघून गेला. आता मदन आपल्या घरी घरातील एका खोलीत गप्प बसला होता. त्याची आईही त्याच्याजवळ बसली होती. ती विचार करत होती की माझ्या मुलाचं आयुष्य पुन्हा कसं सुरळीत करू. तेवढ्यात तिने जुनं कपाट उघडलं आणि काहीतरी शोधू लागली. अचानक तिच्या हाताला एक कागद लागला.
तो एक जमिनीचा दस्तावेज होता. त्याने तो मदनला दाखवला आणि म्हणाली की बाळा, हे बघ, हे काय आहे? मदनने तो नीट वाचला आणि त्याला समजले की ती जमीन कोट्यावधीची आहे. मदनने ती जमीन विकली आणि कोट्यावधी रुपये मिळवले. आता त्याच्याकडे पैसा आला होता. त्याने एक सुंदर घर बांधलं. मदनला शिक्षणात खूप रस होता, पण त्यांनी कविताच्या शिक्षणासाठी स्वतःचं शिक्षण सोडून दिलं होतं. पण आता त्यांनी निर्णय घेतला की स्वतःचं शिक्षणसुद्धा पूर्ण करणार. मदनची आई घरी आईचं लोणचं आणि पापड बनवायचे छोटंसं काम सुरू करू लागल्या. कविताची नोकरानी ही मदनच्या आईला मदत करायला तिथे आली. हळूहळू त्यांचा व्यवसाय चांगला चालू लागला. पैसा यायला लागला. आता मदनकडे पैशाची कमतरता नव्हती. तो पुन्हा त्याच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू लागला आणि मेहनतीने अभ्यास करून सुरू केलेली. काही काळाने, सुमारे दोन वर्षांनी मदनचे नाव एस पी पदासाठी निवड केली. ॲटोवाला एस पी म्हणून तो प्रसिद्ध झाला. त्याच्याबद्दल मीडियामध्ये चर्चा सुरू झाल्या. लोक त्याची मुलाखत घ्यायला त्याच्या घरी येऊ लागले. मदन त्याच्या भागात पोस्टिंग घेऊन जिथे कविता आधीपासूनच काम करत होती. दरम्यान कविता तिथेच वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत गैरसंबंधात अडकली होती. त्या अधिकाऱ्याने तिला लाच घेतानाचा एक व्हिडिओ बनवला होता. तो वारंवार तिला तो व्हिडिओ दाखवून धमकावत असे. कविताला आता आपली चुकीची जाणीव होत होती, पण ती काहीच करू शकत नव्हती, कारण ती मदनला सोडून आली होती. त्यावेळी जसा जसा वेळ जात होता तशी परिस्थिती अधिकच वाईट होत गेली. तिला कळून चुकलं होतं की ज्याच्यासोबत ती होती तो आधीच विवाहित होता आणि त्याला दोन मुलंही होती. एके दिवशी तिने त्याला याबद्दल विचारलं. त्यावर त्याने तिला धमकी दिली, जर काही बोललीस तर तुला लाच घेताचा व्हिडिओ सर्वांना पाठवेन, तुझी नोकरी तर जाईलच. ही भीती मनात बसल्यामुळे कविता शांत राहू लागली. तिने बोलणंही बंद केलं. छान छान कपडेही घालणं सोडून दिलं. तो माणूस तिला फोनही वापरू देत नव्हता. तिचं आयुष्य आता नरक बनलं होतं. एके दिवशीची गोष्ट आहे. एस पी साहेबांच्या स्वागतासाठी भव्य पार्टी आयोजित केली होती आणि त्या पार्टीला कविता हिला देखील आमंत्रित करण्यात आले होते. जेव्हा ती पार्टीत पोहोचली तेव्हा तिला स्टेजवरती बोलावले गेले आणि काही शब्द बोलण्यास सांगितले. मात्र स्टेजवर जाताच तिला चक्कर आली आणि ती बेशुद्ध झाली आणि खाली कोसळली. तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता एस पी असलेल्या मदनने तिला तिथे आले आणि त्यांनी पाहिले की हीच ती कविता, जी पूर्वी गर्विष्ठ होती, पण आता खूपच अशक्त आणि दुर्बळ झाली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की तिची तब्येत अशक्त असल्यामुळे बिघडली आहे. हे ऐकून मदनला आश्चर्य वाटले. एक इन्स्पेक्टर इतक्या कमजोरीने ग्रस्त कशी काय होऊ शकते? काही दिवसांनी कविता विचार करत होती की तिने मदनला भेटून सर्व सत्य सांगावे. त्याचवेळी जेव्हा ती बाजारात जात होती तेव्हा अचानक तिची सासू भेटली. कविता थेट तिच्यासमोर उभी राहिली आणि म्हणाली, आई, तुम्ही कशा आहात? कविताच्या सासूने चष्मा घातला नव्हता, त्याच्यामुळे तिला ती ओळखू लागली नाही. म्हणाली की तू कोण आहेस आणि मला आई का म्हणतेस? यावर कविता म्हणाली की आई, मी कविता, ओळखलं नाही का? पण सासूने तिची ओळख नाकारली, कारण तिच्या परिस्थितीमुळे ती खूपच बदलली होती. सासू म्हणाली की तू माझ्या मुलाला नाकारलं होतंस, आता मला तुझी काहीच गरज नाही. आता मदनच्या आईला व्यवसाय खूप चांगला चालला होता. ती बाजारात खरेदीसाठी आलेली होती. तिने कविताला स्पष्ट शब्दात सांगितले की मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही. कविता अक्षरशः गयावया करू लागली होती. आई, मला माफ करा, आई, मला माफ करा, काही चुकलं असेल तर सॉरी म्हणू लागली होती. ती म्हणत होती, मी खूप मोठी चुकी केली आहे, कृपया मदनला सांगा की त्यांनी मला क्षमा करावी आणि पुन्हा स्वीकारावं. पण सासू कोरड्या आवाजात म्हणाली की बाळा, तू केलेल्या चुका तुलाच भरून काढाव्या लागतील. आणि ती तिथून निघून गेली. काही दिवसांनी कविता खूपच निराश झाली. अखेर तिला ब्लॅकमेल करण्यात आलं. त्या व्यक्तीकडे ती गेली आणि ठामपणे म्हणाली की तुला वाटत असेल तर तो व्हिडिओ व्हायरल कर किंवा माझा जीव घे, पण आता मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. हे बोलून ती तिथून पळून गेली आणि थेट मदनच्या घराच्या समोर जाऊन पोहोचली. तिने जोरजोरात दार ठोठा ठोठावले. मदनने दार उघडलं आणि पाहिले की कविता अगदीच हलाखीच्या स्थितीत उभी होती. तो थंडपणे म्हणाला की कोण आहेस, तुला काय पाहिजे? कविता रडतच म्हणाली की मदन, मी तुझी पत्नी आहे आणि हे मूल हे मूल तुझं आणि माझं आहे. मदन तितक्यात कठोर आवाजात म्हणाला की मी तुला आधीच घटस्फोट दिलाय आणि हो, हे मूल आता माझ्यासोबतच राहील. मला तुझ्याशी काहीही घेणं देणं नाही. जर पुन्हा इकडे आलीस तर तुला माझा रागच पाहायला मिळेल. मदनने दरवाजा जोरात बंद केला. कविता जोरजोरात रडू लागली. त्यावेळी हे सर्व मदनची आई ऐकत होती, पण ती काहीही बोलली नाही, कारण तिला आधीच माहिती होतं की कविताने मदनसोबत खूप अन्याय केला होता.
कविता निराश होऊन घराबाहेर पडली. तेव्हाच तिला कळाले की त्या व्यक्तीने तिचा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि त्यामुळे तिची नोकरीही गेली आहे. तिने आपल्या भावाला फोन केला, पण त्यानेही तिच्याशी नातंच तोडलं तोडलं होतं, कारण कवि कवितामुळेच त्याच्या आई-वडिलांचा मृत्यू झाला होता. तिचा भाऊ म्हणाला की तू माझ्यासाठी आता काहीच नाहीस आणि फोन कट केला. आता ती पूर्णपणे एकटी पडली. ज्याने तिला फसवलं तो तर तिला वापरून आधीच सोडून गेला होता. तिच्याकडे आता कुठेही जाण्यासाठी जागा नव्हती. अखेर तिची तब्येत दिवसेंदिवस खालावत गेली. तिला कोणीही मदत करण्यासाठी नव्हते आणि एके दिवशी ती आयुष्य संपवून निघून गेली. मित्रांनो, चुकीच्या नात्यांमध्ये गुंतल्याने संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. चुकीचा निर्णय घेतल्याने स्वतःचे आणि इतरांचेही आयुष्य बरबाद होऊ शकते. वेळेत पश्चाताप केला नाही तर या कथेसारखी आपलीसुद्धा अवस्था होऊ शकते. तर मित्रांनो, या कथेमधून आपण काय शिकला आहात नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. जर कथा आवडली असेल तर क्रियांश रिअल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.